राजगुरुनगर नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि आज माघारीचा अखेरचा दिवस होता. आपण प्रभाग क्रमांक एक मधून आपला नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एकमेव अर्ज राहिलेला आहे असं समजते. आपण बिनविरोध निवडून आल्यात जमा आहे किंवा ती तशी निवड निश्चित आहे. तुमचं काय ग्रामस्थांचं काही ठरलं होतं त्याप्रमाणे झालं नाही म्हणून तुम्ही थांबलेत का? काही जल्लोष नाही तुमचा?
आमचा जल्लोष नाही, म्हणजे आमचे दोन जागा बिनविरोध होणार त्या, एक महिलेचं सीट होतं, पण त्याच्यात आम्हाला यश आलं नाही, त्याच्यामुळं आम्ही आनंद व्यक्त केला नाही. आम्ही तीन तारखेला नक्कीच मोठी मिरवणूक काढून जल्लोषात आनंद व्यक्त करू,
म्हणजे एक निव निवड बिनविरोध झाली तरी तुम्ही एका निवडीसाठी तो आनंद व्यक्त केलेला.
व्यक्त केलं.
तुम्ही कुठल्या पक्षाकडनं अर्ज दाखल केला होता?
आम्ही अपक्ष होतो.
म्हणजे तुम्ही आणि तुमचे सहकारी महिला, बरोबर.
हो,
आणि थोडंसं असं कळतंय की ती चर्चा आहे किंवा काही चॅनलला तशा बातम्या आल्या, तुमच्या गावात एका मंदिरात बसून काही बिनविरोध निवड होण्यासाठी काही लिलाव, काही पैसा असं काही विषय झाला होता का?
असं काहीही झालेलं नाही आहे. ह्या सगळ्या वावड्या आहेत. आमची घोंगडी बैठक झाली गावकीची, त्याच्यात माझं आत्तापर्यंतचं काम पाहून, समाजाशी नातं पाहून सगळ्या आमच्या ज्येष्ठ लोकांनी, तरुणांनी, महिलांनी सगळ्यांनी मला एकमुखी पाठिंबा दिला बिनविरोध होण्यासाठी, आणि महिलेला सुद्धा दिला होता, परंतु त्याच्यात यश आलं नाही महिलेच्या याच्यात, आणि माझी मात्र बिनविरोध नियुक्ती केलेली आहे.
तुमचं अभिनंदन. थिगळ स्थळ किंवा प्रभाग क्रमांक एक आता जर समजा बदल असतो, पण तुमच्या भागातल्या बऱ्याच लोकांना संधी मिळालेली आहे. ग्रामपंचायत असेल, नगराध्यक्षपद असेल, अशा विविध संधी मिळाल्या. तुमचा खरेदी विक्री तालुक्याची जी संस्था आहे त्यामध्ये अध्यक्षपद आहे. अशा विविध संस्थांमध्ये तुम्ही प्रतिनिधित्व केलं आहे.
मी बोललो.
तुमचं काम करण्याचा संकल्प काय आहे भविष्यात?
आमचा असा विषय होता, कुठल्याही परिस्थितीत एक नंबरचा वार्ड बिनविरोधच करायचा, असं सगळ्या गावचं वार्डाचं ठरलं होतं. पण नाही अपयश आलं. मग प्रयत्न केले, सगळं करून झालं, शेवटच्या एक मिनिट राहिला होता तरी आम्ही प्रयत्न करत होतो, पण ते नाही यश आलं.
ठीक आहे ना, संकल्पना काय आहे तुमच्या? आता नगरसेवक तर तुम्ही झालेच आहे, तुम्ही काय भविष्यात काय कामं करणार आहे वार्डासाठी, गावासाठी, प्रभागासाठी?
हो, आम्ही आमच्या प्रभागासाठी गटार योजना असेल, रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल, ज्या लोकांच्या छोट्या छोट्या समस्या आहेत, रोजच्या जगण्यात ज्या अडचणी येतात, पाणी येतं, लाईट येते, यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करणार. लोकांना ते वेळेत मिळावं, मुबलक मिळावं यासाठी भरपूर प्रयत्न करणार.
समजा सत्ता आता पक्ष दोन तीन पक्ष त्यामध्ये सहभागी झाले आहेत, उद्या कोणाची सत्ता आली तर तुम्ही अपक्ष असले तरी ज्यांची सत्ता येईल त्यांच्यात सहभागी होणार की विरोधात बसणार आहे?
ते आता आम्ही त्यावेळेला ठरवू, आत्ता काय तुम्हाला सांगू शकत नाही आम्ही.
बरोबर. ग्रामस्थ सगळे एकत्र आहेत आणि भविष्यात
हो,
ग्रामस्थांचं काय ठरण
जसा ग्रामस्थांचा निर्णय होईल तसं.
त्याप्रमाणे आम्ही तोच निर्णय घेणार.
तोच राहील.
ओके.